कसला खास दिवस आहे आज?
संविधान दिवस.
बरोबर. मी तुम्हाला संविधानाविषयी मी तुम्हाला संविधान म्हणजे काय व यामधील असणाऱ्या महत्त्वपूर्ण हक्काविषयी नाटिका सादर करून माहिती सांगणार आहे. संविधानाचा जन्मदिवस सव्वीस नोव्हेंबर. सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा दिवस सर्व भारतीयांसाठी अभिमानाचा दिवस आहे.
सर्वांना माझा नमस्कार. मी आहे भारतीय संविधानाची उद्देशिका. तुम्ही रोज माझे बा उद्देशिकेचे वाचन करा. माझे उद्देशिकेचे संपूर्ण देशाला विषयी थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. मी माझे उद्देशिकेचे स.
नाही कोणतीही वाण दिले समतेचे दान, नाही कोणतीही वाण दिले समतेचे दान, ठेवू तिरंग्याचे भान. जागवू संविधान, जागवू संविधान. लोकशाही अमुचा श्वास, त्यामुळेच घेतो घास, अंतरी ध्वजाची आस, नाही कोणताही कास, मनी समतेचा वास, हृदय ऐक्याचा ध्यास, भूमी नवरत्नांची खाण. जागवू संविधान, जागवू संविधान.